जालन्यातील अंगलगावामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. यामुळे कसुरा नदीला पूर आलेला आहे. शेतामध्ये पाणी शिरल्यामुळे कपाशीच्या शेताला तलावाचं स्वरूप आलं. तर पुढील काही दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडल्यानं नदी नाले ओसंडून वाहत आहेत. तर सेलू तालुक्यामध्ये नदी नाल्यांना पूर आलेला आहे. सेलू वालूर मार्गावर दुधना नदीच्या पुलावरनं पुराचं पाणी आल्यानं मार्गावरची वाहतूक ठप्प झालेली आहे. स्मशानभूमीच्या जागेवरनं दोन गावांमध्ये प्रचंड वाद झाला. नांदेडच्या मनूर आणि संगम या गावामध्ये हा वाद झालाय. मनूरचे गावकरी संगमकडे अंत्यविधी करण्यास जात असताना गावकऱ्यांनी विरोध केला. यावेळेस दोन्ही गावकरी आपापसात भिडले. पोलीस बंदोबस्तामध्ये अंत्यविधी पार पडला, परंतु अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने वाद मिटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. बीडच्या गेवराईमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकाचा कारनामा समोर आलाय. शिक्षकांना पाण्याच्या बाटलीमधून शाळेत दारू आणली होती. दरम्यान या शिक्षकाविरोधात तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. संभाजीनगरमधील शासकीय विद्यानिकेतन शाळेमध्ये केवळ दोन शिक्षक आहेत. हेच दोन शिक्षक सहावी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिकवतात. विशेष म्हणजे शाळेमध्ये गणित आणि विज्ञान शिक्षकांचा अभाव आहे, तर इतर विषयांसाठी दुसऱ्या शाळेतले शिक्षक उसनवारी शिकवण्यासाठी येतात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.